त्यावेळेस त्या शबरी मातेच्या डोळ्यात पाणी यायचं. कारण आमच्याकडे जर पाहुणा येणार असेल, दोन वेळ वाजताचा वेळ दिला तर चार वाजेपर्यंत आम्ही वाट बघतो आणि चार वाजले की आम्ही म्हणतो आज नाही यायचे वाटतं. पण ज्या शबरीनं लहानपणापासून तरुणपणापर्यंत, तरुणपणापासून म्हातारपणापर्यंत ज्या देवाची नितांत वाट बघितली आहे, तिला जर लोकांनी विचारलं ना तर डोळ्यात पाणी यायचं आणि ती म्हणायची, मला माहित आहे, माझा विश्वास आहे माझ्या देवावर की माझा देव मला भेटायला येणार आहे, मला माहित आहे माझा देव येणार आहे. तिनं म्हणावं, हा राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, हो मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, हो मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
शबरीनं प्रत्येकाला येणाऱ्याला सांगायचं, जेवढे जेवढे विचारायचं ना, अगं तुझं तरुणपण गेलाय, म्हातारपण आलंय, अगं एवढ्या दिवस ज्या देवाची वाट बघतीस तो देव येणार आहे. तिने म्हणायचं, मला विश्वास आहे माझ्या देवावर, देव येणार आहे आणि माझा देव येईल त्या दिवशी मी काय काय करेन. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी,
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 दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी,
दीप जला के दिवाली मनाऊंगी,
मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम जय हो.
मेरी झोपड़ी के खुल जाएंगे.